Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. सकाळीच इथे व्लॉगला सुरुवात करते. आज होती विनायक चतुर्थी आणि त्यामुळेच मला खूप जास्त सकाळी लवकर उठावं लागलं आहे, कारण आज पूर्ण देवघरही साफ करायचं होतं आणि गणपती बाप्पा येणार म्हणून सर्वच जण हॅपी होते. आमच्याकडे माघ महिन्यात गणपती नाही बसत, पण आमच्या सोसायटीमध्ये गणपती बाप्पा येतो, मग सगळीकडे वातावरण जे आहे ते खूप प्रसन्न असतं. तर ह्या समोरच्या घरामध्ये गणपती बाप्पा येणार होता आणि त्यांनी बघा किती छान हे घर सजवलेलं होतं आणि त्यामुळे आणखीनच जास्त प्रसन्न वाटत होतं. सकाळी उठून माझं पूर्ण जे सकाळचं रुटीन होतं ते सर्व मी डन केलेलं होतं आणि ही सकाळ बघा किती सुंदर आहे. किचनच्या विंडोमधून हा असा व्ह्यू दिसतो आणि तो मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. इथे माझा उपवास होता म्हणून मी साबुदाणा बनवत होती. आज मला बाप्पासाठी मोदकही बनवायचे होते. जसं होईल तसं पूर्ण दिवस तुमच्यासोबत शेअर करेलच, पण आज मला खूप महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे, कारण जे व्हिडिओज येतात यूट्यूबला त्यातून मला हे समजलं की मी ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे. ती म्हणजे माझी लाडकी बहीण योजना. ती मला कशा प्रकारे रिसीव्ह झाली हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी कधीच विचार केला नव्हता की माझी लाडकी बहीण योजना हा व्हिडिओ मी बनवेल, पण बऱ्याचशा बायका ह्या योजनेपासून वंचित आहेत हे मला त्या कमेंटमधून कळलं, कारण तिथे बऱ्याचशा कमेंट होतात की मला अजून पैसे आलेलेच नाही आहेत. म्हणून म्हटलं की मी जर सर्वांसोबत माझा अनुभव शेअर केला तर त्यापैकी दहा टक्के बायकांनाही त्याचा फायदा झाला तर खूप बरं होईल. म्हणून मग मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि मी हे डिसेंबरमध्येच हा व्हिडिओ बनवायला पाहिजे होता, पण मी अजून नेक्स्ट योजनेचा वाट बघत होते की मला पुढच्या महिन्याचे पैसे पण येतात का, तेव्हा मी सर्वांसोबत शेअर करेल. तर मला पैसे आले म्हणून मी तुमच्यासोबत सर्व शेअर करते आता. तर झालं काय होतं, मी स्वतःच्या हाताने माझा फॉर्म भरला होता ऑगस्ट महिन्यामध्ये आणि तेव्हा माझा फॉर्म त्यांनी रिजेक्ट केला होता. मग मी जेव्हा गावी गेली तेव्हा मी परत फॉर्म भरला आणि सायबर कॅफेवर भरला मी तो. तेव्हा त्या दादाला मी विचारलं की माझा आधार कार्ड अपडेट नाही आहे म्हणून मला हा प्रॉब्लेम झाला का, तर तो बोलला याला आधार कार्ड अपडेट वगैरे काहीच लागत नाही, जस्ट नॉर्मल तुम्ही फॉर्म भरून द्या, होतं बरोबर, तर याला कुठल्याच डॉक्युमेंटचं असं काही गरज नाही की हे अपडेट पाहिजे ते अपडेट पाहिजे, तुम्ही माझ्याकडे डॉक्युमेंट जमा करा, मी भरून देतो. मी सर्व डॉक्युमेंट त्यांच्याकडे दिले. माझा फॉर्म आठ ते पंधरा दिवसांनी अप्रूव्ह झाला, पण त्यानंतर नेक्स्ट योजना सगळ्यांना आली पुढच्या महिन्याची, पण मला भेटली नाही, म्हणजेच ऑक्टोबरची. तर मला सप्टेंबरची ही योजना नाही भेटली, ऑक्टोबरचीही नाही. मग मी नोव्हेंबरमध्ये ही वाट बघितली, पण मला पैसे आलेच नाही.
मग नोव्हेंबरमध्ये मी बँकेत व्यवस्थित तपास केला तर तेव्हा तिथली लोकं बोलली की तुमचं जे आधार कार्ड लिंक आहे ते कुठल्या अकाउंटला लिंक आहे ते चेक करा. तिथे चेक केलं तर ते बँक ऑफ इंडिया लिंक होतं माझं आणि मी फॉर्म भरताना कोटक महिंद्रा बँक दिलेलं होतं. तर ह्या दोघांमध्ये मला कन्फ्युजन झालं. मग ते बोलतात ज्याला आधार कार्ड लिंक आहे तिथेच तुमचे पैसे जमा होतील. मग मी बँक ऑफ इंडियामध्ये जाऊन तपास केला, ते बोलतात तिथं कुठलेच पैसे आलेले नाही आहे, पण तुमचं अकाउंट बंद असल्यामुळे त्याला आधी चालू करावं लागेल, त्यापुढे आपण बघूया. मग मी तिथे पॅन कार्ड, आधार कार्ड, माझे फोटो दिले आणि त्यांनी माझं अकाउंट चालू केलं. मग जेव्हा मी त्यांना ह्या योजनेबद्दल सांगितलं की माझी लाडकी बहीण योजना हे यावर जमा झालेले आहेत का, तरी त्यांनी मला नाहीच सांगितलं की इथे कुठलेही पैसे जमा झालेले नाही आहेत, तुम्ही रिझर्व्ह बँकेचा फॉर्म भरून द्या, तुमचे जे पैसे आहेत ते रिझर्व्ह बँकेला गेलेले आहेत, सो तुम्ही एक फॉर्म भरा, आम्ही पुढची प्रोसेस करू. तर मी परत डाऊटसाठी त्यांना विचारलं की मी परत म्हणजे पैसे यावर सर्व येतील का, पहिल्या जून महिन्यापासूनचे पैसे येतील का? ते बोलतात याच्या आधीच्या पैशांचं नाही आम्ही सांगू शकत, पण पुढचे पैसे सर्व या अकाउंटला जमा होतीलच. आणि मग ते आम्ही तिथे फॉर्म वगैरे सबमिट करून येऊन गेलो आणि बस इतकंच काम मी तिथं केलेलं आहे. लकीली माझे सर्व पैसे जून महिन्यापासूनचे तर डिसेंबरपर्यंतचे पूर्ण पैसे बावीस डिसेंबरला माझ्या अकाउंटला जमा झाले. सो तुमचंही असं काही असेल, कॉलेजचं आपण शिष्यवृत्ती वगैरे भरत असतो किंवा म्हणजे कॉलेजच्या वेळेचे जे आधार कार्ड लिंक असतात बँकेला, ते अकाउंट तुम्ही एकदा चेक करा, ते अकाउंट चालू करा आणि तिथेही तुम्हाला पैसे येऊ शकतात. मला डिसेंबरमध्ये पूर्ण पैसे आलेत, तर तुम्हीही तसं चेक करू शकता. जर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नसेल कुठल्या अकाउंटला तर तुमचे पैसे नक्कीच येतील. मला हा स्वतःचा अनुभव आला आणि माझे पूर्ण पैसे मला रिसीव्ह झालेले आहेत आणि या पुढच्या सर्व योजना मला व्यवस्थित भेटत आहेत. म्हणून मी म्हटलं तुमच्यासोबतही एकदा शेअर करूया. कॉलेजचं कुठलं अकाउंट असेल तर तुम्ही नक्की चेक करा, ते अकाउंट चालू करा आणि त्याला चालू केल्यावर एक ते दीड महिन्यात तुमच्या अकाउंटला सर्व पैसे जमा होतात. सो तुम्ही हे नक्की ट्राय करा. I hope की तुम्हाला ह्या व्हिडिओपासून काहीतरी मदत होईल आणि ज्यांचे पैसे जमा नाही झालेत त्यांना पैसे मिळतील. तर येस, आणि ज्यांचे पैसे माझा व्हिडिओ बघून रिसीव्ह झाले त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की हो पैसे भेटलेत. सो चला, घरातली इथं सर्व कामं माझी डन झाली आहेत. आता मी संध्याकाळचं जे आहे ते जेवण बनवायला घेतलेलं आहे. मेथीची भाजी सिंपल बनवणार आहे, पण बाप्पासाठी मला मोदकही बनवायचे होते. आणि नंतर मी आता पटापट आधी इथे चपात्या बनवून घेते आणि मग आता मोदक बनवायला घेतले. थोडी थोडी सर्व तयारी करून ठेवत होती आणि त्या दिवशीही माझी थोडीशी तब्येत खराब होती. आज मी रेकॉर्ड करते तर आजही माझी तब्येत खूप जास्त खराब आहे. पुढच्या ब्लॉगचं मी सांगूच शकत नाही, कारण सर्दी, खोकला आणि ताप ह्या गोष्टींनी कहर केला आहे आमच्या घरामध्ये. आवाजावरून तुम्हाला कळतच असेल. एनिवेज, तर इथे बघा पट्टापट मोदक बनवायला घेतले. मध्येच कृष्णा खूप जास्त परेशान करत होता. तो बघून घेतो की मी जास्त कामामध्ये आहे तेव्हाच येतो. मम्मा भूक लागली, मम्मा खेळायला जायचे, मम्मा मला मोबाईल पाहिजे, मम्मा लॅपटॉप लावून दे.
या सर्व गोष्टी मुलांच्या चालू असतात, त्याला कसं तरी समजवावं लागतं. आणि मग मी एकटं त्याला गार्डनला पाठवत नाही, नाहीतर तो गार्डनला खेळत होता, पण मुलं मुलं जास्तच परेशानी करतात म्हणून मी त्याला आता माझ्यासोबतच घेऊन जाते. तर माझं सर्व काम झाल्यावर, देवपूजा झाल्यावर मी त्याला गार्डनला घेऊन जाईल. इथे बघा मी मेथी स्वच्छ धुवून घेतली, तिला लगेचच कट करून घेते आणि मेथीची भाजीही मी बनवून ठेवेल, कारण आम्ही गेल्यानंतर अर्ध्या तासात लगेच मनीष घरी येणार होते, तर त्यांनाही जेवण वगैरे करून लगेच झोपायचं असतं, सकाळी ड्युटी असते, त्यामुळे पटापट आवरायचं होतं. तर इथे बघा मेथीही कट करून घेतली, चपात्या झाल्या, मोदक झाले, फक्त आता देवाला नैवेद्य दाखवायचं बाकी आहे. आणि लगेचच मेथीची भाजी झाली की मी देवाला नैवेद्यही दाखवून देईल. अशा प्रकारचा हा विनायक चतुर्थीचा दिवस होता माझा. पूर्ण दिवस इथे माझी धावपळ चाललेली होती आणि पूर्ण दिवस मी इकडे तिकडे फिरत होती. तर फायनली देवपूजा ही डन केली, देवाची प्रार्थना वगैरे सर्व केलं आणि नंतर मग आम्ही गेलो होतो गार्डनला फिरण्यासाठी. नंतर बाप्पाला मोदकही दाखवले आणि मोदक त्या दिवशी खूप टेस्टी बनलेले होते. आमच्याकडे फ्राईड जे फ्राय मोदक असतात तेच करतात मैद्याचे, उकडीचे मोदक करत नाही आणि मला ते अजून इतके येतही नाही, म्हणून मी ती रिस्क घेतच नाही. मी मला जे येतात तेच मोदक बनवते. तर हे जे फ्राय केलेले मोदक असतात मैद्याचे ते मोदक मी बनवलेले होते. मस्त इथं देवाचा आशीर्वाद वगैरे घेतला आणि आम्ही दोघं मिळून गेलो होतो गार्डनला. तिथे थोडीशी मज्जा वगैरे केली, रिलॅक्स वाटतं थोडंसं, फ्रेंड्स भेटतात, त्यांच्यासोबत टाईम स्पेंड होतो, थोडंसं बरं वाटतं. लायब्ररीतून पुस्तकं आणते पण सध्या वाचायला वेळ भेटत नाही. कमीत कमी पाच ते सहा दिवसापासून मी पुस्तक वाचलेलं नाही आहे, कारण घरातलीच कामं खूप चाललेली आहेत म्हणून पुस्तकही राहिलेत वाचायचे. पण आता मी सो चला घरी आल्यावर मी लगेचच इथे बघा माझ्या मैत्रिणीने वड्या दिलेल्या होत्या, त्या तळून घेतल्या आणि अशा प्रकारे आम्ही जेवण डन केलं. Thank you so much for watching. Bye.